एक मराठी भाषक म्हणून आपल्या मराठी भाषेचा अभिमान बाळगून ही भाषा जास्तीत जास्त टिकवण्यासाठी लक्ष्य निर्धारित करून वाटचाल करायला हवी. आपल्या कणाकणात मराठीचा अभिमान जाणवायला हवा. अभिजात भाषेला आता आधुनिक भाषा करण्याचं मोठं आव्हान आपल्यासमोर आहे, असं प्रतिपादन डॉक्टर निर्मोही फडके यांनी जगू मराठीचे रंगी या विषयावरील व्याख्यानामध्ये केलं. ठाणे महानगरपालिका मुख्यालयामध्ये मराठी भाषा संवर्धन पंधरवड्याचा उद्घाटन सोहळा डॉक्टर फडके यांच्या व्याख्यानाने झाला. राज्यभरात चौदा ते अठ्ठावीस जानेवारी हा मराठी भाषा संवर्धन पंधरवडा म्हणून साजरा केला जातोय. त्यानिमित्ताने ठाणे महानगरपालिकेतही विविध उपक्रम आणि कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. या पंधरवड्याचं उद्घाटन महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, उपायुक्त उमेश बिरारी, डॉक्टर निर्मोही फडके यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आलं. कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृह येथे हा उपक्रम आयोजित करण्यात आला आहे. त्यानंतर महापालिका अधिकारी आणि कर्मचारी यांच्यासाठी डॉक्टर निर्मोही फडके यांचे जगू मराठीचे रंगी या विषयावरती व्याख्यान झाले. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा नुकताच मिळाला आहे. त्यामुळे हा मराठी भाषा संवर्धन पंधरवडा अधिक उत्साहाने साजरा करण्याचा योग आला आहे. आपली भाषा ही रांगडी भाषा आहे. संतांनी आपल्या नसानसात रुजवलेली भाषा आहे. त्यामुळे काहींच्या मनात भाषेच्या भवितव्याविषयी व्यर्थ चिंता आहे. आपली भाषा शतकानुशतके टिकणारी आहे. त्या भाषेचा प्रवाह वाहता ठेवून तिला आणखी समृद्ध करण्याची जबाबदारी आपली आहे, असं प्रतिपादन या पंधरवड्याचं उद्घाटन करताना अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी यांनी केलं.
कुणीतरी सांगावं असं मला वाटतं. हां सर,
एक जुनी भाषा, चारशे पाचशे वर्ष किंवा हजारो वर्षापूर्वीची भाषा आहे मराठी भाषा. त्यासाठी एक चारशे पाचशे वर्षापूर्वीची मराठी भाषा आहे अभिजात.
माईकवर.
ज्ञानेश्वरांपासून किंवा ज्ञानेश्वरांपूर्वी भावार्थ दीपिका त्यापासून आलेली भाषा आहे. त्यासाठी अभिजात.
कामकाजातली मराठी असेल ती मराठी आपल्याला जगवायची आहे. आणि रंगी, ते रंगणं जे आहे, रंग जिथे येतो तिथे आपलं आयुष्य हे आनंदी व्हायला लागतं. त्या मग तो कोणताही असू दे, काळा पांढरा कानाबीही निपाचा, कोणताही असू दे, त्या रंगांमध्ये दृष्टीहीन जे आहेत, ज्या असं आपण म्हणू ते त्यांना दिव्य दृष्टीचा असंही आपण म्हणतो, त्यां तो त्यांचा तो विषय वेगळा आहे. पण ज्यांना रंग नजरेला दिसतात, ज्यांना रंग अनुभवता येतात, त्यांच्या आयुष्यामध्ये कोणताही रंग हा आयुष्याला आनंदी करणारा असतो. आणि म्हणून मराठीचा हा रंग जो आहे तो रंग घेऊन आपल्याला पुढचं जगणं जगायचं आहे, स्वतः जगायचं आहे आणि दुसऱ्यांनाही जगायला लावायचं आहे. आता मला असं थोडं सांगितलं गेलं होतं की मराठीच्या बद्दलचं काहीतरी आम्हाला एक व्याकरणाचं असं नाही, पण ज्याला म्हणू म्हणू की ठोस असं काहीतरी सांगा. तर मी नेहमी जिथे व्याख्यानाला जाते किंवा महाविद्यालयामध्ये जाते, शाळांमध्ये जाते, त्यावेळेला शिक्षकांच्या कार्यशाळा घेते, शिक्षकांसमोर जाते, त्यावेळेला मराठीचं म्हणून जेव्हा विषय सुरू होतो, व्याकरणाचा म्हणा किंवा अभ्यासाचा, त्यावेळेला मी नेहमी पहिला प्रश्न असा विचारते की कुठल्याही वयाचे असा तुम्ही, आपण बोलतो त्यावेळेला आपल्या शब्दांमधून आपण जेव्हा